मी जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी फिरतोय, चाळीसगावला तिसऱ्यांदा चौथ्यांदा येतोय, पण अशी गर्दी पाहिली नाही, असे लोक पाहिले नाही आणि असा स्वाभिमान पाहिला नाही. ही निवडणूक ताई, ही निवडणूक या माय माऊलींनी जनतेने हातात घेतली आहे. ही निवडणूक जनता जनार्दनाने हातात घेतली आहे की या तालुक्याचा इतिहास आहे, या तालुक्याने वारसा केलेला आहे. स्वर्गीय उत्तमराव पाटील या ठिकाणी मंत्री होऊन गेले, सोनूसिंग अण्णा मंत्री होऊन गेले, एम के अण्णा मंत्री होऊन गेले, डी डी चव्हाण मंत्री होऊन गेले. या चाळीसगाव तालुक्याने अनेक चांगल्या लोकांना संध्या दिल्या, पण गिरीश भाऊ तुम्ही माणसं ओळखायची पारख थोडी चूक केली. वास्तविक तुम्ही या सुवर्ण नगरीत जन्माला आले आहे, पण या माणसाला काय ओळखलं तुम्ही? तुम्ही चूक केली. ही संधी तुम्ही दुसऱ्याला द्यायला पाहिजे होती, त्याने उपकार विसरले नसते पक्षाचे. मी काल परवा काही राष्ट्रवादीच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना या ठिकाणी भेटायला गेलो होतो. याने काल उद्धव ठाकरेंची सभा घेतली, त्या सभेत काहींचे प्रवेश घडवून आणले. आमचं नेतृत्व राजू दादा, राजू सादा सांगतील ते. याने मार्च महिन्याच्या सुरुवातीला राजू दादांच्या आजारावर आरोप केले, राजू दादाच्या घराण्यावर आरोप केले आणि आज याला ताई झोपेत देखील राजीव दादा दिसताय. मी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे, मागेही केली होती आताही करणार आहे. याने शरद पवारांवर टीका केली, याने उद्धव ठाकरेंवर टीका केली आणि आता स्वतःच्या स्वार्थासाठी भारतीय जनता पार्टीवर टीका करतोय. अरे बेट्या, तू एवढा मर्द होता ना, मग लोकसभेला त्या करणला मारणी घालायला पाहिजे होता, तर तू भरायला पाहिजे होता. तुला दाखवलं असतं ड्युट्याला आमच्या मंगेश दादाची काय कमाल आहे. तर हा बोल बच्चन आहे. निवडणूक सात दिवसावर आली आहे, सात दिवसावर. मी तुम्हाला हे सांगण्यासाठी आलोय, गिरीश भाऊंनी मंगेश दादांवर काही गोष्टी सोपवल्या होत्या. काही दिवस मंगेश दादा मतदारसंघ सोडून तुमच्या भरोशावर बाहेर गेले होते. ही निवडणूक आपल्यासाठी आत्मसन्मानाची आहे. इथं गिरीश भाऊ नाही आहेत, सहाव्यांदा निवडणूक लढताय ते, सहाव्यांदा मतदारसंघ आपल्या मतदारांवर सोडलाय. आणि हेच तुमच्या तुम्हाला सांगायचंय की येणाऱ्या काळामध्ये आपण या निवडणुकीत मंगेश दादांना निवडून द्यायचंय. हा काल परवा बोलला तो ललित पाटीलचं उदाहरण देतो गांजाचं. अरे हा जिल्हा असा आहे की शिक्षकाच्या मुलाला गिरीश महाजनांना आमदार केलं, सालदाराचा मुलगा गुलाबराव पाटलाला चार चार वेळा पाच पाच वेळा आमदार केलं, आणि याच तालुक्याने तुम्ही या वाल सोडणाऱ्या वालकरीच्या मुलाला आमदार केलं. बेट्या, तू काय सांगतो गांजाच्या पैशाने पंढरपूरला जातात, तुझ्या मायबापांना तरी तू पंढरपूरला घेऊन गेलाय का? मी तुम्हाला विनंती करणार आहे, याला याच्या बाबतीत इतकं सांगता येईल, परंतु ते सांगणं गरजेचं नाही आज, नाही तर आपलं पातळी सोरक्यासारखं होईल. याने जळगावात सगळ्या मित्रांना धोका देण्याचा प्रयत्न केलाय आणि हा काल परवा जो करण फिरतोय याची हौस फिरली नाही. हा तेवीस तारखेनंतर या दोघांच्या मारामाऱ्याशी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी तुम्हाला विनंती करण्यासाठी आलोय की आपण सगळ्यांनी या मायमावल्यांनी, प्रतिभा ताई माझी वन वन फिरते, तिकडे साधना महाजनांनी निवडणूक अंगावर घेतली आहे, इकडे प्रतिभा ताई प्रत्येक घरात फिरते. या माणसाला कसलीच गरज नाहीये, याला जनतेची सेवा करायची आहे. हा चाळीसगाव मतदारसंघाचा विकास या माणसाला करायचा आहे. याला परमेश्वराने भरपूर दिलंय. मी तर तुम्हाला विनंती करणार आहे, कालदी तुळशीनं लग्न होई गे, मी जवळ जवळ येस तवय तवय काहीतरी पंढरपूर रास जाटे. कालदी वा कार्तिक वारी होई गी, तुळशीनं लग्न होई गे, आता आपले मंगेश दादानं लग्न लावणं वीस तारीखले निवडणूकनं.
मी विठोबा माऊलीच्या चरणी तुम्हाला प्रार्थना करणार आहे, मतदानाच्या दिवशी आदल्या रात्री आपण दहा मतं सोबत आणावे ही तुम्हाला मी विठोबा चरणी प्रार्थना करणार आहे. आणि मतदानाला जाताना फक्त मंगेश दादा चव्हाण आणि निशाणी कमळ हेच आपण दाबायचंय, एवढीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय पवार साहेब. मंडळी, आपण सगळेच जण ज्यांच्या ज्यांचं काम अतिशय जवळनं बघितलेलं आहे आणि ज्यांच्या कामामुळेच आज आपण सगळेजण त्यांच्यावरती इतके भरभरून प्रेम करतो, अनेकांना, अनेक हजारो नागरिकांना पंढरपूरची वारी घडवणारा हा वारकरी संप्रदायातला आणि समाजसेवेची पालखी ज्यांनी स्वतःच्या खांद्यावरती घेतलेली आहे, त्या पालखीचा मानकरी आणि वारकरी, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया माननीय मंगेश दादा चव्हाण यांचं. त्यांना मी आता विनंती करते, त्यांनी आजच्या सभेच्या निमित्ताने आपलं मनोगत व्यक्त करावं.
बोला भारत माता की वंदे. खरं तर आज कुठल्या मुद्द्यावर बोलावं, आरोप करावे की आरोपांना उत्तर द्यावं का काही लोकांना सोडून विकास मुद्द्यांवर राहावं, इथपासून तर आजच्या या सभेच्या अमित भाईंच्या खरं तर मी नशीबवान समजतो की आज आपल्या देशाचे गृहमंत्री तथा सहकार मंत्री ज्यांनी तीनशे सत्तर कलम हटवून देशाला क-, काश्मीर ते कन्याकुमारी एका धाग्यात बांधलं, श्रीराम मंदिराच्या निर्माणासाठी शिवधनुष्य ज्यांनी पेरलं, ते आज अमितभाई शाह इथे येत आहे. दहाच मिनिटात ते येणार आहेत. त्यांच्या समोर जास्त बोलताना मीही घाबरू शकतो. मी म्हटलं आपली भाषण अगोदर बोलू. बघा, मी तुम्हाला फार काही वेगळं सांगत नाही. माझा स्वभाव पुऱ्या तालुक्याने पाहिलाय. जे बोलेल ते तोंडावर बोलेल. एक माणूस तुम्हाला तालुक्यातनं आणून दाखवावा की आम्हाला मंगेश दादाने खोटं आश्वासन दिलं, आमच्याशी खोटं बोलला, दिलेला शब्द पाळला नाही, असा एक माणूस इथं आहे का?
माझ्या प्रतिस्पर्धी उमेदवाराने दिलेला शब्द पाळला असं सांगणारा माणूस या तालुक्यात भेटेल का? मी त्या मायमाऊलीला कधीच काही बोलत नाही, परिवारावर जात नाही, पण त्या माणसाची पाचीच अशी पुजली गेली आहे. खरं बोलणं त्याच्या रक्तात बिलकुल नाही, चाटा मारणं इथूनच ते सुरुवात करतात. कधीही पहा, कुठल्याही मुद्द्यावर, मी त्या विषयावर आता येईलच, पण बघा या मतदारसंघात गेल्या अनेक वर्षापासून आपण राजकारण पाहत आहे. घोडेसर दहा वर्ष विरोधात होते, पाच वर्ष सत्तेत होते. व्यासपीठावर सगळे लोक बसले, खासदार ताई आहेत, जिल्हाध्यक्ष आहे, अमोलदादा आहेत, संजय पवार आहेत, पवन राजे आहेत, आमच्या तालुक्याचे अध्यक्ष आहेत, जळकेकर महाराज आहेत, शहराचे अध्यक्ष आहेत, वडीलधारी सगळे लोक आहेत, ताई आहेत, जिल्हा परिषद सगळे सभापती आहेत. मी नाव उल्लेख आता यासाठी टाळतो की वेळ खूप कमी आहे आणि अमित भाईंकडनं सूचना आहे की मी आल्यावर डायरेक्ट भाषण करणार आहे. मी नामोल्लेख तर घेतोच, परंतु तुम्ही बघा आता ही वेळ आली आहे. दोन हजार चौदाला आपण का म्हणून आमदार केलं या माणसाला? त्यावेळची आश्वासनं आठवता का? काय काय बोलला? बेलगंगा माझी माय आहे, याने सुरुवात केली की नाही केली? नाही, तुम्ही पण बोला, मी जर खोटं बोलत असेल तर मला सांगा. बेलगंगेच्या वेळेस इतकी भाषणं केली, प्रदीप दादा देशमुखांवर गेला, त्यांच्या मूचवर गेला, त्यांच्या परिवारावर गेला, राजूदादा मौनी बाबा आहे असं सांगितलं, त्यांच्या चारित्र्यावर गेला, त्यांच्या खानदानावर गेला, काय नाही त्यांच्या तीन तीन पिढ्या काढल्यात. हरामखोर, नालायक, बेशरम एवढ्या शिव्या त्यांना दिल्या. आज अशी वेळ आली त्यांच्या दाराशी लोटांगण घालावं लागतंय. स्वतःचा फोटो छोटा आणि त्यांचा फोटो मोठा लावून मतं मागत फिरावं लागतंय. हे दहा वर्षाचं राजकारणात राहून या छत्रपती शिवाजी महाराज चौकात या, अरे एक माणूस तुम्हाला चांगलं या तालुक्यात बोलत नाही, सगळी जनता तुम्हाला शिव्या घालते. त्यांच्यावर तुम्ही काय काय नाही आरोप केले, सगळ्या जवळच्या मित्रांना भडकवलं, त्यांच्या चारित्र्य, चरित्र, व्यवहार, जात, धर्म या सगळ्यांच्या डोक्यात घातलं. दोन हजार चौदाला पठ्ठ्याला आपण आमदार केलं, म्हणे बेलगंगा आमची माय आहे, तो विकला जायला नको. आंदोलन उभी केली, पायी पदयात्रा काढली.
बघा, संजय पवार इथं बसले आहेत. जर बेलगंगा तुमची माय होती, ती विकली जायला नको होती. अरे घ्या तुम.